नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र 40वी आणि कथा ऐकणार आहोत, शेवटची निरवानिरव. एके दिवशी पहाटे आईची प्रकृती जास्तच बिघडली. तिला वात झाला. ती वातात बडबडू लागली. आई बोलत होती, पण त्या बोलण्यात मेळ नव्हता. क्षणात म्हणायची, झाडांना पाणी घाल, तर क्षणात तो पहा श्याम खुंटीवर बसलाय असं म्हणायची. पुरुषोत्तम फक्त झोपला होता. बाकी सारे आईच्या भोवती बसलो होतो. साऱ्यांची तोंड उतरून गेली होती, जणू घरात मृत्यू आला होता. मावशीनं आईला अक्का अक्का अशा हाका मारून शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला. त्याचा थोडा परिणाम झाला. ती वडिलांना म्हणाली, तुमची मांडी हीच माझी अब्रू, द्या रे मला मांडी, असं म्हणत ती उठायला लागली. मावशीनं आईच्या तोंडात पाणी घातलं. वडिलांनी आईचं डोकं मांडीवर घेतलं. तेव्हा आई शांत झाली. थोडा वेळ गेला. पुन्हा आई बडबडू लागली. मला भेटायला सारे आलात, पण श्याम तू अभ्यास सोडून कशाला आलास? तुझ्याजवळ मी नेहमीच आहे, तू माझ्याजवळ आहेस, पण हसू नकोस. आता मी नाही तुला दळायला लावणार, आता संपलंय सारं. अशा वातात रात्र गेली. सकाळी मावशीनं राधाताईकडून हेमगर्भाची मात्रा आणवली. मावशीला आईचं चिन्ह बरं दिसेना. एका रात्रीत आईचे डोळे खोल गेले होते. त्या दिवशी संकष्टी चतुर्थी होती. वडील आंघोळ करून गणपतीला गेले. तेथून तीर्थ आणलं, आईला दिलं. आईनं पुरुषोत्तमला जवळ घेतलं. त्याच्या तोंडावरून हात फिरवला. क्षीण आवाजात म्हणाली, बाळ चांगलं राहा, हट्ट नको करू, चांगला नीट वाग. पुरुषोत्तम रडू लागला. नानांना म्हणावं, क्षमा करा, तुमच्या मुलीला क्षमा करा, तिची वाणी गेली, तिला बोलता येईना. वैद्य आले, म्हणाले अर्धी घटका. शेजारच्या बायका आल्या. आई जाणार याची साऱ्यांना खात्री पटली. राधाताईंनी हेमगर्भाची मात्रा उघाळली. तिचा जिभेला चटका दिला. तेवढ्यात ती म्हणाली, सारी जपा, सारे सांभाळा. राधाबाईंनी गंगा आणून आईच्या तोंडात 2 थेंब घातले. तोंडात तुळशीची पानं ठेवली. आईला घोंगडीवर ठेवण्यात आलं. तिच्या तोंडातून शेवटचा शब्द निघाला, राम. आणि संपलं सारं. श्यामची आई गेली. बालमित्रांनो, जो जन्म घेतो तो मृत्यू पावणारच. मृत्यू हे एक भयंकर सत्य आहे. तुम्ही सदैव लक्षात ठेवा, आपण ह्या पृथ्वीवर काही काळासाठीच आलेलो आहोत, म्हणून आपलं कर्म सदैव चांगलं असावं. तुम्ही सुद्धा सतत चांगलं कर्म करा. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.